बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक डन, धन्यवाद ताई. लय दिवसावर आल्या तुम्ही आमच्या लाईव्हला. लाईव्हच नाही घेतली ताई मी असती, सहसा करून लाईव्हच नाही घेतली. आज घेतली लय दिवसावर. हा, जेवण झालं ताई माझं. तुमचं झालं का ताई जेवण? काय चाललं काय नाही? तब्येत कशी आहे काय? ताई आता म्हणजे लय दिवसापर आता नाव तर इसरलेलं आहे. हम्म, नाव तर इसरून गेलो ताई. तुम्हीच सांगा आता कमेंटमध्ये आम्हाला नाव. मी इसरलेलो आहे नाव. बोला, जेवण झाले का? काय चाललं काय नाही सांगा. दीपाताई धन्यवाद. हा, आताशी नाव आठवलं दीपाताई. बरोबर ना ताई? बरोबर बरोबर. लय दिवसापर ताई लाईव्ह घेतल्यामुळे ना नाव इसरूनच गेलो. खरं सांगायचं म्हणजे म्हणजे कमसे कम दीड महिना झाला लाईव्ह म्हणजे व्हिडिओच नाही टाकले म्या कशावरच. यूट्यूबवर नाही टाकले, इंस्टाग्रामवर नाही टाकले, फेसबुकवर नाही टाकले. म्हणजे थोडं काम चालू असल्यामुळे टाकणंच नाही झाले, कशावरच नाही टाकलं. आता आजपासून चालू केलं. थोडा वेळ होता म्हणलं चला लाईव्ह बी घेऊ आणि थोडं <clears throat> यांच्याशी बी बोलू.
हा, काम चालू आहेत ताई शेतातले. नागाट्या करणं, आयचण येचणं हे चालूच आहे. हाव ना ताई, व्हिडिओच टाकील नाही म्हणले दिवस झाले. म्हणजे <clears throat> थोडा तब्येत नव्हती बरोबर तर काही नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकणं नाही झाले, काही नाही. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या आता. आहे की नाही? ओके ओके ताई, वेळातला वेळ तुम्ही आमच्या लाईव्हला दिल्याबद्दल धन्यवाद. बोला. वरती बारा नंबर आलेले आहे. एक एक लाईक आलेली आहे. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला, वरती दहा नंबर आलेले. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? बोला, सर्वांनी कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? काय मेनू होता काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा.